नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे पितृपक्षात कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या करू नयेत. तर याची डिटेल माहिती घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्रद्धया क्रियते तत श्राद्धम, म्हणजे जे श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांचे त्यांच्या नावाने दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल अशी कृत्ये करणे हे वंशजांचे कर्तव्य आहे असे धर्मशास्त्र सांगते. देवपितृकार्याभ्यां न प्रमदितव्यम, देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असा उपनिषदांचा आदेश असतो. पितृपक्षात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करणे विहित असल्याने अन्य शुभ कार्य वा उत्सव या काळात न करण्याचा संकेत हिंदू धर्मशास्त्रात रूढ आहे. पितृपक्षात देवतांची पूजा केल्याशिवाय श्राद्ध, पिंड, दान इत्यादींचे फळ मिळत नाही हे लक्षात ठेवा. म्हणूनच पितृपक्षात सकाळी स्नान केल्यानंतर नेहमी प्रमाणे तुमच्या घरातील देवपूजा ही नक्की करून घ्यावी. आता आपण बघूयात पितृपक्षात कोणत्या गोष्टी आहेत ज्या कटाक्षाने टाळाव्यात, त्या अजिबात करू नयेत. संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नये. लसूण, कांदा यांचा वापर अजिबात करू नये. दुसरी गोष्ट, यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही या पितृपक्षात करू नये. जावळ, उपनयन, साखरपुडा, विवाह, शुभकार्य, डोहाळ जेवण, बारसे, भूमिपूजन, पायाभरणी, गृहप्रवेश, वास्तुशांती, तीर्थयात्रा इत्यादी या पितृपक्षात करू नये, हे वर्ज्य करावे. आपल्याला एखादे कार्य करायचे असेल किंवा एखादी गोष्ट करायची असेल, घ्यायची असेल तर पितृपक्षात कोणाकडनं उधार पैसे घेऊन ते कोणतेही कार्य करू नये. आपल्याला नवीन जमीन घ्यायची असेल, नवीन घर खरेदी करायचे असेल, नवीन वस्तू घ्यायची असेल तर हे खरेदी करणे पितृपक्षात करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करण्यास काही हरकत नाही. पूर्वतयारी आधी सर्व गोष्टी तुम्ही करू शकता, पण ती गोष्ट खरेदी करून आपल्या घरी आणू नये. आपले घर जुने असेल, ते काही कामावर आले असेल तर त्याची डागडुगी करण्याचे काम या काळात करू नये. तुम्हाला फारच आवश्यक नसतील तर या काळात कपडे सुद्धा घेऊ नये. दागिने आदी वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. पितृपक्षाच्या काळात घरातील कोणताही भाग अंधारात ठेवू नये.
याची सर्वांनी काळजी घ्यावी. घरात प्रकाशमय घर असावे. पितृपक्षात कोणत्याही स्थितीत खोटे बोलू नये, फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम तुम्ही नक्की पाळावा. याने फार चांगले फायदे होतात. आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजेच तुमचे मोठे भाऊ असतील किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्ती असतील, मोठे भाऊ असतील, तर तरीही तुम्ही या सर्व वरती वरच्या नियमांचे पालन नक्की करावे. फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या छोट्या छोट्या गोष्टींचे नक्की पालन करा आणि आपल्या पितृदेवाला खुश करण्याचे काम करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.